काँग्रेसच्या माजी अध्यक्षा Sonia Gandhi पहिल्यांदाच राज्यसभेच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. राजस्ठानमधून सोनिया गांधींनी उमेदवारी दाखल केली आहे. दरम्यान सोनिया गांधींच्या 1997 पासून ते आजपर्यंतच्या राजकीय प्रवासावर एक नजर टाकूयात या रिपोर्टमधनं.
Sonia Gandhi पहिल्यांदाच राज्यसभेवर जाणार. राजस्ठानमधून सोनिया गांधींची उमेदवारी दाखल. रायबरेली मतदारसंघातून प्रियंका गांधी लढणार. आगामी Rajyasabha निवडणुकांसाठी काँग्रेसनं आपली पहिली यादी जाहीर केली आहे. काँग्रेसच्या माजी हंगामी अध्यक्षा Sonia Gandhi देखील यावेळी राज्यसभेच्या रिंगणात उतरल्यात. सोनिया गांधींनी राजस्ठानमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी देखील उपस्थित होत्या. सोनिया गांधींसोबतच पहिल्या यादीमध्ये अभिषेक मनु सिंघवी यांना हिमाचल प्रदेशातून, डॉक्टर अखिलेश प्रसाद सिंग यांना बिहारमधून आणि चंद्रकांत हंडोरे यांना महाराष्ट्रातून उमेदवारी देण्यात आली आहे. Sonia Gandhi सध्या उत्तर प्रदेशातल्या रायबरेली मतदारसंघातील लोकसभेच्या खासदार आहेत. यापूर्वी 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळीच ही आपली शेवटची निवडणूक असल्याची घोषणा सोनिया गांधींनी केली होती. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येनंतर 7 वर्षांनी 1997 साली सोनिया गांधींनी काँग्रेसचं नेतृत्व स्वीकारलं. 2017 पर्यंत 22 वर्ष इतका मोठा काळ त्यांनी काँग्रेसचं अध्यक्षपद सांभाळलं. याशिवाय सोनिया गांधींच्या पुढाकारानेच देशात UPA सरकारची स्थापना झाली. पंतप्रधान पदाची लालसा मागे सोडून त्यांनी पंतप्रधान पद मनमोहन सिंग यांच्या ताब्यात दिलं. अटल बिहारी वाजपेयींसारखा दिग्गज आणि लोकप्रिय नेता विरोधात असूनही सोनिया गांधींनी काँग्रेसची सत्ता आणली. सोनिया गांधींच्या नेतृत्वावर अनेकांनी शंका व्यक्त केली आहे. त्यांच्या परदेशी असण्यावरूनही टीका करण्यात आली. पण पक्षाच्या वाईट काळात Sonia Gandhi यांनीच मोठी जबाबदारी पार पाडली आहे.
2024ची निवडणूक त्या लोकसभा लढणार नाही हे जवळपास 2-3 वर्षापूर्वी स्पष्ट झालं होतं आणि त्याच्यामुळेच त्या मला वाटते की आता राज्यसभेवर येणार आहेत. राजस्थान किंवा हिमाचल प्रदेश या दोन राज्यापैकी एकातून त्या राज्यसभेवर येतील आणि माझ्या मते ते जास्त हिमाचल प्रदेश हे जास्त मला वाटते सोयीस्कर किंवा ते जास्त प्राधान्य त्या राज्याला देतील असं मला वाटतं.
दरम्यान Sonia Gandhi राज्यसभेवर जाणार असल्यामुळे आता रायबरेलीतून कोण लढणार याबाबत चर्चा रंगली आहे. 2022च्या विधानसभा निवडणुकीपासून प्रियंका गांधी उत्तर प्रदेशच्या राजकारणात चांगल्याच सक्रिय झाल्या. त्यामुळे रायबरेलीतून प्रियंका गांधी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.